पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रेशनधारकाच्या साड्या चोरणाऱ्याचं करायचं काय? मालाचा अफरातफर करणाऱ्याचं करायचं काय?
पंढरपूर शहर तालुक्यात सध्या पुरवठा विभाग चर्चेत असून आता त्यात आणखी भर पडली आहे ती पंढरपूर तहसील कार्यालयासमोर रेशन कार्ड धारकांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाची. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या साधना राऊत यांच्यासह अनेक महिला या उपोषणात सहभागी झाल्या असून पंढरपुरात स्वस्त धान्य क्रमांक त्र्याऐंशी येथून पात्र शिधापत्रिका धारकांना मागील दोन महिन्यात स्वस्त धान्याचे वाटप न करता याचा अपहार झाल्याचा तसेच साड्या वाटप केले नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर याबाबत वेळोवेळी लेखी तक्रार देऊनही दखल घेतली गेली नसल्या नसल्याने आमरण उपोषणाचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती साधना राऊत यांनी बोलताना दिली.
उपोषणला बसलोय रेशन दुकान धान्याबाबत. गेल्या वेळेस आम्ही उपोषण केलं त्यावेळेस मी तहसीलदारांना आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही उपोषणला बसू नका, आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. आज मालाची अफरातफर केलेली आहे, केवायसीमध्ये अफरातफर केलेली आहे. त्यांनी दा साड्या वाटपाला आलेल्या होत्या, त्र्याऐंशी नंबर दुकान, त्यांनी साड्या वाटप केलेल्या नाहीत. अशा दुकानदाराला आम्ही का पाठीशी घालताय? त्यांच्याकडं दंड वसुली करण्यात यावे. त्यांनी साड्या इथं आणून टाकल्या, ती साड्या तहसीलदारांना माघारी घेतल्या. तसं नियमानं साड्या ह्यांना माघारी घेता येत नाहीत. गोरगरिबाला साड्या वाटप आलेल्या गेल्या वर्षीच्या साड्या आत्ता ह्यांनी इथं आणून टाकल्या, ती गोरगरिबाला दिलेल्या नाहीत. धान्य चार माणसाचं असलं की दोनच माणसाचं द्यायचं. अशा दुकानदाराला तहसीलदार पाठीशी घालत आहे. ह्यांचं गोड बंगाल काय आहे ते कळलं नाही. तहसीलदारला आम्ही वारंवार सांगतोय त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, दंड करा. बरं, न्याय तुम्ही आधी आम्हाला दिलाय, तुम्ही आम्ही आधी काय म्हणलाय की ह्यांच्यावर कारवाई करतो. बरं, आम्हाला सोलापूरचे पुरवठा अधिकाऱ्यांनी न्याय दिलेला आहे, आमच्यासारखा निकाल दिला. परत पुण्याचा निकाल आयुक्तानं पण आमच्यासारखा दिला. का तर ही गोरगरिबाचं धान्य ह्यांनी हडप केलेलं आहे, गोरगरिबाच्या साड्या हडप केलेल्या आहेत. त्या अशा दुकानदारावर कारवाई करायची सोडून आरे रावेची भाषा आम्हाला तहसीलदार करत आहे आणि वारंवार आम्हाला गप्प बसण्याचा प्रयत्न करत आहे. जर आज लाडक्या बहिणीला तुम्ही म्हणताय की एवढे पैसे दिले तेवढे दिले, अहो कशाचे काय तुम्ही हिकंड देता आणि हिकंड काढून घेताय लाडक्या बहिणीचं. आज तुम्ही प- दिवाळीच्या तोंडावर आम्हाला उपोषणाला बसायची पाळी आली. खरं तर या तहसीलदारवर कारवाई झाली पाहिजे, ह्या तहसीलदारला निलंबित केलं पाहिजे. तर आमचं
महिला महिलांच्या सणा दिवशी पण आम्हाला उपोषणाला बसवलं होतं.
पंचमीच्या सणाला बी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
पंचमीच्या सणा दिवशी पण आम्ही उपोषणाला बसलो होतो, तर हे काय कारवाई केली नाही. फक्त काय म्हणतं, आमच्या प्रमुख मागण्या आहेत की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारवाई केली पाहिजे, पैसे भरून घेतले पाहिजे, दंडात शासनाचा दंड सुद्धा तुम्ही घेत नाही म्हणल्यावर तुम्ही कितीपर्यंत त्यांना पाठीशी घालणार आहे एवढं तर आम्हाला सांगा.
शासनाचा दंड.
जनता परत रस्त्यावर उतरल्यानंतर परत असं म्हणू नका जनतेने असं केलं आणि तसं केलं. जी जन गोरगरिबांचा घास आहे ती जनतेपर्यंत मिळालाच पाहिजे. नाही तुमचं कुठलंच काय नाही तर तुम्ही जनतेला हे न्याय मिळूच दिला पाहिजे, तिच्यावर दंडात्मक कारवाई झालीच पाहिजे.